श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, म्हातारपण ही एक अशी निसर्गाची देणगी आहे जी की प्रत्येकाला मिळतेच. बालपण, तरुणपण आणि त्यानंतर येणारे म्हणजे म्हातारपण. पण माणसाची म्हातारपणात अवस्था काही वेगळीच असते. आयुष्यभर आपण कमावलेल्या कमाईचा काहीच उपयोग म्हातारपणात नाही होत. तर आपण आपल्या मुलांना कोणत्या प्रकारे संस्कार देतो ते संस्कारच म्हातारपणात अतिशय उपयोगी येत असतात. या कलियुगामध्ये काही मुले अशी आहेत की त्यांना स्वतःच्या आई वडिलांचे ओझे वाटायला सुरू होते. म्हातारे आई वडील म्हणजे घरातील अडगळच आहेत, त्यांना काहीच किंमत द्यायची नाही असे त्यांना वाटत असते. पण घरातील जी वयोवृद्ध लोक असतात ना, ती भलेही आपल्यासाठी काही करू शकत नाहीत, पण त्यांच्या आयुष्यात त्यांनी जे काही अनुभव मिळवले आहेत त्या अनुभवांद्वारे आपण बरंच काही मिळवू शकतो. आणि मला असे वाटते की प्रत्येक घरामध्ये एक ना एक वयोवृद्ध व्यक्ती असायलाच हवी, कारण एक आई वडीलच आपल्या मुलाला ज्या भावनेने आशीर्वाद देतात त्या भावनेने कोणीही निस्वार्थी आशीर्वाद देत नाही. आणि आई वडिलांच्या आशीर्वादाशिवाय कोणत्याही मुलाच्या आयुष्यात पूर्णपणे सुख येऊ शकत नाही. आई वडिलांचा आदर करणे, सेवा करणे म्हणजे साक्षात परमेश्वराचा आदर आणि सेवा करण्यासारखे आहे. या कलियुगामध्ये प्रत्येकाने एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपण आपल्या घरातील वयोवृद्ध लोकांशी कसे वागत आहोत ते आपली मुलं पाहत असतात. आणि ज्या घरात आई वडील जसे वागतात तसेच मुले देखील वागत असतात, शिकत असतात. मग एक लक्षात ठेवा, आपण देखील म्हातारे होणार आहोत आणि आपला मुलगा देखील मोठा होणार आहे. जे तो पाहणार तेच तो वागणार. त्यामुळे आपण जर आपल्या घरातील म्हाताऱ्या लोकांचा आदर केला, त्यांना योग्य ते स्थान दिले तर आपल्याला देखील आदर आणि योग्य ते स्थान मिळेल, यावर विश्वास ठेवा. त्याचबरोबर आपले कर्म आपल्याला फिरून येत असते. त्यामुळे कुठल्याही मुलांनी आपल्या म्हाताऱ्या आई वडिलांना अडगळीचे सामान समजू नये. त्यांना प्रेम, आपुलकी, विचारपूस, योग्य वेळेला औषध पाणी एवढेच हवे असते. त्यांच्या काही जास्त अपेक्षा नसतात. चला तर अशीच एक हृदयस्पर्शी कथा मी तुम्हाला सांगत आहे. कथा खूप सुंदर आहे, शेवटपर्यंत नक्की ऐका. निलेश बेटा, मी तुझ्या काकांच्या घरी चाललो आहे. का हो बाबा, तुम्ही आजकाल काकांच्या घरी सारखं का जाता? तुम्हाला वाटतं तर जरूर जा बाबा. घ्या हे पैसे, राहू द्या, कामी येतील. बाबांचे मन भरून आले. त्यांना आज आपल्या मुलाला दिलेल्या संस्कारांचे फळ दिसत होते. जेव्हा निलेश शाळेत जात असे त्याला बाबांकडून खर्चाला पैसे घेण्यास कायम संकोच वाटत असे, कारण त्यांची आर्थिक परिस्थिती बेताची होती. बाबा मजुरी करून मोठ्या कष्टाने घर चालवत होते. कितीही नाही म्हटले तरी आई त्यांच्या खिशात थोडेफार पैसे ठेवून देत असे. निलेशच्या पत्नीचे त्याच्या बाबांशी वागणे काही चांगले नव्हते. ती रोज बाबांविषयी तक्रार करीत असे. त्याला हे सर्व आवडत नसे. मुलंही आजोबांच्या खोलीत जात नसत. निलेशलाही कामावरून येण्यास उशीर होत असे, म्हणून बाबांसाठी वेळ मिळत नसे. बाबांना दररोज काकांच्या घरी जाण्याची इतकी घाई का असते ते बघण्यासाठी निलेश एके दिवशी सुट्टी घेऊन बाबांच्या मागे मागे गेला.
त्याला हे पाहून आश्चर्य वाटले की बाबा तर काकांच्या घरी जातच नव्हते. ते तर रेल्वे स्टेशनवर एकांतात एका झाडाला टेकून शून्यात नजर लावून तासन तास बसलेले होते. तेवढ्यातच जवळ उभी असलेली एक वयस्कर व्यक्ती जी हे सर्व बघत होती, ते म्हणाले, मी केव्हाच बघतोय तुला, तू त्या माणसाकडे एकसारखं निरखून का बघतो आहेस? अच्छा, तू त्या म्हाताऱ्या बाबांना बघत आहेस का? ते येथे दररोज येतात आणि तासन तास त्या झाडाखाली बसून सायंकाळ होताच त्यांच्या घरी निघून जातात. राहणीमानावरून एखाद्या चांगल्या घरचे दिसतात. बेटा, हे एकटेच नाहीत, असे अनेक वयस्क स्त्रिया व पुरुष तुला येथे आसपास दिसतील. हो, पण का का असे बसतात ते एकटे? बेटा, जेव्हा घरात या म्हाताऱ्यांना प्रेम मिळत नाही, त्यांना खूप एकाकीपणा जाणवतो, मग ते येथे बसून आपला वेळ घालवतात. तुला माहित आहे का, उतारवयात माणसाचं मन अगदी लहान मुलासारखं होऊन जातं. त्यावेळेला त्यांना अधिक प्रेम आणि जिव्हाळ्याची गरज असते. पण कुटुंबातील सदस्यांच्या हे लक्षातच येत नाही. त्यांना असं वाटतं की यांचं तर आता जगून झालं आहे, मग त्यांना एकटं सोडून देतात, कुठे सोबत घेऊन जाणे टाळतात, बोलणं तर लांबच. कायम त्यांचा चांगला सल्लाही यांना बोचत असतो. पण तेच वयस्कर लोक आपल्या मुलांना आपल्या अनुभवावरून येणारी संकट आणि अडचणींपासून वाचण्यासाठी प्रेमापोटी नेमका सल्ला देत असतात. हे सर्व निलेशने शांतपणे ऐकून घेतले. घरी येऊन निलेश कुणालाच काहीच बोलला नाही. जेव्हा बाबा परतले, निलेश घरातील सर्व सदस्यांकडे बघत राहिला. कुणालाच बाबांची काळजी वाटत नव्हती. बाबांशी कुणीच बोलत नव्हतं, कुणीही हसत खेळत नव्हतं. जसं बाबांचं घरात काही अस्तित्वच नव्हतं. अशा परिवारात पत्नी व मुलं सर्व बाबांना टाळत होते. शेवटी सर्वांचे डोळे उघडण्यासाठी निलेशनेही आपल्या पत्नी व मुलांशी न सांगता बोलणं बंद केलं. तो कामावर जायचा व परत यायचा. कुणाशीही बोलणं चालणं काहीच नव्हतं. मुलं, पत्नी बोलण्याचा प्रयत्न करायचे, पण तो दुर्लक्ष करीत कामात व्यस्त असल्याचं नाटक करीत राहिला. तीन दिवसात सगळे वैतागले. पत्नी, मुलांना या सर्वांना नाराजीचं कारण जाणून घ्यायचं होतं. निलेशने आपल्या परिवाराला जवळ बसवलं. त्यांना प्रेमाने समजावलं की मी तुमच्याशी चार दिवस बोललो नाही तर तुम्ही किती अस्वस्थ झालात. आता विचार करा, तुम्ही बाबांशी असं वागून त्यांना किती दुःख देत आहात. माझे बाबांवर जीवापाड प्रेम आहे, जसे तुमचे तुमच्या आईवर आहे. आणि मग बाबांचं स्टेशनवर एकट्याने तासन तास बसून रडण्याविषयी सांगितले. सर्वांना आपण वाईट वागल्याचं दुःख वाटत होतं. त्या दिवशी सायंकाळी बाबा परत येताच तिन्ही मुलांनी त्यांना कवटाळले. म्हणाले, आजोबा, आज आम्ही तुमच्याजवळच बसणार, आम्हाला एखादी गोष्ट सांगा ना. बाबांचे डोळे भरून आले. ते मुलांना कवटाळून त्यांचे मुके घेऊ लागले. आणि मग ज्या गप्पा गोष्टी सुरू झाल्या त्या तासन तास चालल्या. या दरम्यानच निलेशची पत्नी त्यांच्यासाठी अधूनमधून फळं, चहा, चिवडा घेऊन येत राहिली. बाबा मुलं आणि निलेश सोबत स्वतःही खात होते आणि मुलांनाही खाऊ घालत होते. आता घरातील वातावरण पूर्णतः बदलून गेले होते. एक दिवस निलेश म्हणाला, बाबा, काय झालं, आजकाल तुम्ही काकांच्या घरी जात नाही?
नाही बेटा, आता त्याची आवश्यकता नाही. आता तर मला आपलं घरच स्वर्गासारखं वाटत आहे.
बघा.
मित्रमैत्रिणींनो, आज सर्वच नाही पण जास्तीत जास्त परिवारातील वयस्कर लोकांची हीच कथा आहे. बहुतेक जण आसपासच्या बगीच्यामध्ये, बस स्टँडवर, जवळच्या रेल्वे स्टेशनवर, भरल्या परिवारातून तिरस्काराने भरलेल्या वातावरणात एकांतात जीवन जगणारे असे कितीतरी वयस्क दिसून येतील. आपण कधी ना कधी नक्कीच म्हातारे होऊ, आज नाही तर काही वर्षानंतर नक्कीच होऊ. जीवनातील सर्वात मोठे संकट हे म्हातारपण आहे. घरातील ज्येष्ठ हे जसे जुने वृक्ष आहेत जे कदाचित फळ नाही देऊ शकणार, पण सावली तर नक्कीच देतील. आपलं म्हातारपण आनंदी बनवण्यासाठी ज्येष्ठांना एकटेपणा जाणवू देऊ नका. त्यांना मान सन्मान नाही दिला तरी चालेल, पण त्यांचा तिरस्कार तरी करू नका. त्यांची काळजी घ्या. आपल्या घरातील वयोवृद्ध लोकच आपला आधार असतात. त्यांचा आशीर्वाद आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. दररोज मंदिरामध्ये जाऊन वेळ काढून देवपूजा करण्यापेक्षा आपल्या घरातील आई-वडिलांची सेवा केली तर जास्त पुण्य मिळेल. आपण जसे वागतो, जसे बोलतो, त्याच गोष्टी तुमची मुलंही तुमचे बघून शिकत असतात. वेळेचे चक्र हे निसर्ग फिरवत असते, त्यामुळे आपण जे वागत आहोत ते आपल्यासमोर एक ना एक दिवस नक्की येणार आणि हेच तुमच्यावर अवलंबून आहे की तुम्हाला त्यांना काय शिकवायचे आहे. मुलांच्यावर चांगले संस्कार फक्त शिक्षणामुळे होत नाहीत, तर आई-वडिलांच्या वागण्यातून संस्कार घडत असतात. आपल्या आई-वडिलांसोबत आपण कसे बोलतो, कसे वागतो यावरूनच त्यांचे आयुष्य घडत असते. त्यामुळे प्रत्येक आई-वडिलांनी आपल्या मुलांना घडवण्यासाठी लहान लहान गोष्टींचा विचार करून वागले पाहिजे. तर तुम्हाला तुमचे म्हातारपण आनंदात घालवायचे असेल किंवा तुम्हाला म्हातारपणात आदराचे स्थान घरात हवे असेल तर वेळीच तुम्ही तुमच्या घरातील वयोवृद्ध लोकांचा आदर करा. तर मित्रमैत्रिणींनो, तुमच्या घरामध्ये वयोवृद्ध लोक आहेत का? त्यांना योग्य तो आदर मिळतो का? याचा नक्की विचार करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.